नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
अवैधरित्या अंमली पदार्थ गांजाची तस्करी करणाऱ्यावर विक्रमगडमध्ये पालघर पोलिसांनी कारवाई करून 7 लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे.
आपण पाहत राहा निर्भीड समाचार.
पालघर पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांच्या आदेशानुसार अवैध धंद्याच्या उच्चाटनासाठी मोहीम राबवण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर 13 जून रोजी स्थानिक गुन्हे शाखा पालघर व विक्रमगड पोलिसांनी संयुक्त कारवाई करत विक्रमगड जव्हार रोडवर यशवंतनगर येथे सापळा रचला. या कारवाईत वेर्ना कार GJ 15 CO 4644 थांबवून तपासणी केली असता कारमध्ये 10 किलो 258 किलोग्राम गांजा, त्याची किंमत आहे 2,05,160 रुपये आणि 5 लाख रुपये किमतीची कार असा एकूण 7,05,160 रुपयेचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपी सतीश लक्ष्मण वाघ 52 वर्षे आणि आरोपी सागर सोमनाथ बलसाने 29 वर्षे, दोघेही नाशिकचे रहिवासी यांना अटक करण्यात आली आहे. विक्रमगड पोलीस ठाण्यात NDPS कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून न्यायालयाने आरोपींना 17 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अजित गोळे करत आहेत. आपण पाहत रहा निर्भीड समाचार. ठीक आहे.